नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news 18. अकोला जिल्ह्याचे मुकीम अहमद व कादरी यांच्या अपहरण व हत्येने खळबळ. अकोला जिल्ह्याच्या समाजवादी पक्षाचे युवा जन आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा आताचे आम आदमी पक्षाचे विदर्भ पदावर कार्यरत मुकीम अहमद यांचे गेल्या 4 दिवसांपासून अकोल्यातून अपहरण झाले होते. तत्पूर्वी त्यांची मिसिंग रिपोर्ट खदान पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. त्यानंतर त्यांची गाडी बेवारस स्थितीत आढळून आल्याने त्यांचे अपहरण झाले असावे अशी शंका उपस्थित झाल्याने पोलीस यांनी तपास सुरू केला. त्यानुसार त्यांचे शेवटचे लोकेशन लोणार येथे आढळून आले. त्यातूनच पोलिसांनी अधिक तपास करीत शोध घेतला असता बुलडाणा जिल्ह्यातील साखरखेर्डा परिसरात मुकीम अहमद व शफी कादरी यांचे मृतदेह आढळून आल्याचे समजते. शफी कादरी हे कथित नोटांचा पाऊस पाडणारे तांत्रिक होते व त्यांची इतर तांत्रिक यांच्यासोबत वैमनस्य होते अशी माहिती समोर आली. त्यातूनच अपहरण व त्यानंतर हत्या झाली असावी अशी शंका आता व्यक्त केली जात असून पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत आहेत.
को जो तसव्वुर के घर पे गए और वहाँ पर से ही किडनैप हो गए थे. दूसरे दिन वहाँ पर मैं जब रात भर उनका पता नहीं चला, इसके लिए दूसरे दिन उनको जब कंप्लेंट दिया तो उन्होंने मिसिंग कंप्लेंट लिया. हालांकि गाड़ी मिल जाने के बाद में that missing complaint लेना नहीं चाहिए था, किडनैपिंग का उन्होंने गुना दाखिल उसी वक्त करना चाहिए था. और तमाम फुटेज और वो जो है तसव्वुर वगैरह जो है उनको पूरी हमने पूरी की पूरी उनके पास में टिप्स दिया, आरोपियों के नाम बताए, संबंधित लोगों के नाम बताए, उन्होंने कुछ नहीं, ये बॉडी कुछ नहीं कि ठीक है कि ये मर्डर उनका उसी घर के अंदर में कर दिया गया, मर्डर को बचा नहीं सकती थी पुलिस, लेकिन ये काम जो है तो पुलिस ने सिर्फ बॉडी डिटेक्ट करने के लिए 5 दिन लगाए. ये बॉडी डिटेक्ट 31 तारीख को ही डिटेक्ट हो जा सकती थी रात में, या ज़्यादा से ज़्यादा आपके 1 तारीख को. तमाम आरोपियों के नाम दिए, टिप्स दिए, तमाम चीज़ें हम बताते रहे उनको, लेकिन पुलिस ने उसको दखल नहीं लिया. आपके 31 तारीख को और 1 तारीख तक के खामोश बैठे रही. 1 तारीख को हमने उनको पुलिस को जब बताया, मैं आईजी को बात किया, उसके बाद में मामला करा, आईजी से 10 मिनट बात करने के बाद में कार्यक्रम शुरू किया और सही मायने में इन्होंने 2 दिन के इनको डिटेक्ट करने के लिए एक ही दिन लगा. यही प्रक्रिया अगर ये समझो आपके 31 तारीख को अगर कर लिए होते दोपहर में, तो I think मुझे ऐसा लगता है कि 1 तारीख को बॉडी डिटेक्ट हो जाती थी. पुलिस का बिल्कुल हलगर्जीपना है. 2 दिन के अंदर में तमाम रिपोर्ट्स हमने दिया उनको, टिप्स हमने दिए, यहाँ के कैमरे लो, यहाँ के फुटेज लो, यहाँ का ऐसा करो, हमने बोला, तमाम चीज़ें उनको डिटेक्ट किया. उसके अंदर में उन्होंने बहुत बड़ी कारकर्दगी की, उसके किया नहीं, खाली आरोपी का जब पूरा हो जाने के बाद में उन्होंने तमाम चीज़ें उन्होंने किया समझो.
और आज यहाँ पर भी सुबह से बिठा के रखा। हमने बोला कि भाई एक जिम्मेदार आदमी था, हमारा भाई गया तो उसको कम से कम तुम बॉडी लेने की है, तो इस टाइप से उन्होंने बिल्कुल इसके अंदर में पुलिस की बॉडी डिटेक्ट करने के लिए पुलिस ने 5 दिन लगाए, हालांकि 2 ही दिन के अंदर भी हो जा सकता था मसला।
30 जुलै तारीखला एक मुकीम अहमद, आम आदमी पार्टी लीडर होता आणि त्याच्यासोबत शफी, त्या दोन्ही लोक मिसिंग झालेलं होतं. त्या मिसिंगची कंप्लेंट खदान पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलं होतं. त्याच्यानंतर त्यांची रिलेटिव्सची कंप्लेंटवरून आम्ही किडनॅपिंगची ऑफेन्स ओल्ड सिटी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही दाखल केलं होतं. त्याच्यानंतर आमच्या तपासमध्ये त्याची डिटेक्शन झालेलं आहे. त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की ते दोन्ही लोकांची त्यांची ओळखीची मौलवी त्याची घरीमध्ये त्याची मर्डर झालेला आहे. त्याच्यामध्ये गुन्हा ऑफेन्समध्ये जवळपास 8 ते 10 आरोपी त्याच्यामध्ये आहे. तर सध्या 7 आरोपी आमच्या ताब्यात आहे आणि त्यांनी तिथं खदान एरियामध्ये मर्डर केल्यानंतर हे दोन्ही बॉडीजला आरोपींनी घेऊन बुलढाणाची एरियामध्ये जुनेफल पोलीस स्टेशनची जवळ ज्युरिस्डिक्शनमध्ये ते बॉडी डंप केलेला आहे. तो सध्या तपास सध्या खदान पुढच्या तपास त्याच्यामध्ये खदान पोलीस स्टेशनमध्ये 302 प्रमाणे इन्व्हेस्टिगेशन होईल.
सर, या हत्येमागचं कारण काय?
इथं ते हत्याची मागे हे जी अगोदर हे सगळे आरोपी आणि मृतक ते सोबत इथं कुछ पैसों की बारिश असं कुछ सुपरस्टिशन्समध्ये ते सर्वांची ओळखी आहे. त्याच्यानंतर बरेच कुछ ऑफेन्सेस मृतकने आरोपीचे खिलाफ त्यांनी 376 कुछ ऑफेन्सेस दाखल केलेला आहे, असा प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन आहे. तो त्यांची रागात आणि त्याची पुन्हा आता इन्सिडेंट घडलेला आहे म्हणून दिसतात. ह्या डिटेक्शनमध्ये सर्वात महत्त्वाच्या आपला आमची SDPO city Umesh Mane Patil, त्यांचे सेंट्रल DB, LCBची team, PI Nagare, Chavan, More, Bhamtabade, त्याच्यानंतर सायबर सेलचे ऑफिसर्स, त्याच्यानंतर ओल्ड सिटी अनवर शेख साहेब आणि त्याच्यासोबत पोर्टबरी टीम, त्याच्यानंतर खदान महाल्ले साहेब आणि त्याच्यासोबत हशम आणि कर्मचारी आणि त्याच्यासोबत रामदासपेठ सपकाल राठोड सर्व कर्मचारी, खरोखर सर्व कमीत कमी 12 ते 15 ऑफिसर्स आणि 40-50 कर्मचारी 4 दिवसमध्ये हे या केस अतिशय म्हणजे कर्तव्यदक्षमध्ये ते काम करून त्याची उघडकीस आणलेलं आहे.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.
maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.